अं, दादा, आजच्या या मैदानामध्ये एक अं, चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. मार्शल पाचशे आणि आपला सर्जा एक हजार एक एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. गाडीला पण स्पीड चांगला लागला. आजच्या बिनजोड बद्दल सांगा ना.
बिनजोड बद्दल म्हणजे सांगायचं कारण की आज सर्जा आणि मार्शल ही जोडी आम्ही मागच्या रेडगर मैदानात पण अ, पळवणार होतो. अ, तिथं पाऊस झाला. त्याच्यानंतर आज अ, काय पळवायचा आमचा विचार नव्हता, कारण की वासरू अ, तिकडनं येऊन भरपूर थकला होता.
हम्म.
पण अ, काल असं वाटलं थोडा फ्रेश आहे, त्याच्यामुळं आज अ, काल रात्री म्हणजे साडे अकरा बारा वाजता नियोजन केलं आणि आज चांगली अशी गाडी पळाली सर्जा आणि मार्शल.
अं, नक्कीच दादा, मार्शल म्हणजे अं, एक पब्लिकचा ठाम बैल आणि खरोखर आजच्या अं, शर्यतीमध्ये एकदम चांगला स्पीड लागला गाडीला. गाडीच्या स्पीड बद्दल काय बोलाल?
स्पीड तर काय दोन्ही बैल म्हणजे चांगले, स- तो पब्लिकनं पळतो आणि हा गाडीवर पळतो आणि ओव्हरटेकिंग आहे आमचं वास्तू, कारण की जशी गाडी समोर दिसेल तसं त्याचं म्हणजे काय त्याला असं वाटतं काय करू ना काय नाही असं करतोय. कारण की आता जेवढ्या पण शर्यती झाल्या आणि जेवढी पण बैल त्याच्यासोबत पळवली तर सर्वांमध्ये चांगला असंच पळाला सध्या.
अं, दादा, तुमच्या चेहऱ्यावरचं हास्यच कुठेतरी सांगून जातं की येणाऱ्या कालामध्ये क- कुठे ना कुठे काहीतरी सर्जा करणार आहे. आज आपण बघतोय घोटचा सर्जा, त्याच्याच पावलावरती पाऊल म्हणजे तसंच कुठेतरी दिसणारा आपल्याला आपला अं, सर्जा एक हजार एक दिसतोय. काय बोलाल?
शंभर टक्के, कारण की दादाने असा हिरा म्हणजे शोधून काढलाय का आज अ, मैदानामध्ये सर्व प्रेक्षकांची मन जिंकतोय आणि सर्व त्याचे फॅन झाले झाले, कारण की अ, गोटचा सर्जा आणि आज आमचा सर्जा सेम असं म्हणजे कॉपीच असंच पळतोय. तो जसा लहान होता तेव्हा पळायचा तसंच आता सर्जा सुद्धा पळतोय.
हम्म. अं, दादा, सर्जा म्हणजे आता आदात आहे. आदात मध्ये पण आपण अं, चांगल्या चांगल्या बॅनरवरती पण शर्यती बघायला भेटतात सर्जाच्या. आणि याच्या स्पीड बद्दल काय सांगाल? कुठून कुठेतरी आपल्या घोटच्या सर्जाशीच कुठं अं, म्हणजे त्याच्यासारखा पल किंवा पलाची स्टाईल पण तशीच वाटते.
हो, कारण की सेम कोणी पण एकत्र ठेवल्यानंतर त्याचा सर्जा छोटा भाऊ दिसेल अं, असं आहे, म्हणजे डिट्टो कॉपीच आहे त्याची आणि त्याच्यासारखाच पळतोय.
शंभर टक्के.
हेच म्हणजे आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा आहे, त्याच्यासारखी त्यांनी पण कामगिरी करावी.
अं, दादा, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. एक अं, शुभम शेठ म्हणजे नक्कीच काय ना काहीतरी घडवून दाखवेल. एक अं, इज्जतीचा प्रश्न होता किंवा एक अं, बोलत होते ना की ज्या ठिकाणी इज्जतीचा प्रश्न असतो तेव्हा शुभम शेठ आणि आपला mathur खंबीर असतं. तुम्ही त्या त्या मैदानात करून दाखवलं. म्हणजे सगळे सगळीकडे प्रश्नचिन्ह उभा होता. एक काही जण बोलत होती mathur येतोय का नाही, आजारामध्ये आहे, नक्की काय होणार आहे. आणि त्या दिवशी एक मी अं, mathur चार फेरं तीन फेरं पळायचा असा आणि चार फेरं पळ पळून सुद्धा तीन नंबर केला आणि ट्रॅक्टरचा मानकरी ठरला. काय सांगाल?
अं, काय त्याच्याबद्दल बोलायला शब्दच नाही mathur बद्दल, कारण की त्यांनी जे केले ते कोणालाच न जमण्यासारखं केले. कारण की भरपूर साऱ्या बिनजोड केल्यात आणि भरपूर साऱ्या जेवढी मो- मोठी आणि टॉपची मैदान आहेत तेवढ्या मैदानामध्ये राहिलाय आणि त्या दिवशीचं मैदान mathurसाठी पण तेवढाच महत्वाचा होता आणि आमच्यासाठी पण तेवढाच महत्वाचा होता, कारण की भरपूर जणांचे प्रश्न होते की mathur संपला, पण mathur अजून दोन वर्ष संपत नसतो, हे आम्ही छाती ठोकून सांगू शकतो. अजून दोन वर्ष कोणी पण येऊ द्या समोर, ठोकणार तर ठोकणारच.
<laughs> शंभर टक्के दादा.
अं, जेव्हा जेव्हा मथुरवरती बोट उचललं जातं तेव्हा तेव्हा करून दाखवतो, असं नियोजन करता म्हणजे काय मनामध्ये ठेवलं होतं बघा. आता ब- पैऱ्याला पण अं, बरेचसे अडचणी येतो. mathur म्हणजे एक नंबर पळणारा बैल आणि एक नंबर कायम म्हणजे त्याच्या सोबत पळण्यासाठी कुठे ना कुठेतरी गर्दी असते, पण त्या मैदानामध्ये अं, काहीतरी उन्नीस बीस झालं, तुमची बाहेर पण आलेले.
हो, कारण की काय झालं होतं, mathur भरपूर दिवस आजारी होता. अं, का भरपूर जण असं वाटत होतं का mathur आता तीन फेरे पलेल या ना पलेल, भरपूर दिवस मैदानामध्ये नव्हतं काढलं. अं, भरपूर जण सांगत होते की फॉर्च्युनरच्या मैदानाच्या आधी एक मैदान पलवा, पण मी दादाला एकच बोललो होतो, दादा काय टेन्शन घेऊ नका, ज्या दिवशी फॉर्च्युनरचं मैदान असेल त्याच दिवशी आपण बैल पलवायचं आणि त्याच दिवशी टॉपचं स्पीड लागणार, आणि सेम तेच झालं.
दादा कसा अंदाज लावताय mathur बद्दल? बघा तुम्ही नेहमी आदात वयापासून mathur सोबत आहात आणि त्याच्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक हालचाली तुम्हाला समजत असतात. बरेचशा वेळी म्हणजे ना फॅन लोक पण अं, असं करतात की mathur दाखवा, कुठून कुठेतरी mathur कसा आहे ते बघायचं असतं, पण सगळ्या अं, गोष्टी तुम्ही म्हणजे एकदम त्याला निरखून जवळून बघत असता, त्याच्यामुळे सोशल मीडियावरती पण त्या वेळेस mathur आपल्याला दिसत नाही. अशा वेळेस फॅन्स लोकांना काय सांगाल, कारण का फॅन्स लोक कुठं कुठे कुठेतरी घाई करत असतात.
फॅन्स लोक म्हणजे घाई नाही, भरपूर अति घाई करतात. कारण की काय होतं, भरपूर जणांचे पहिले सुद्धा कोणाला माहिती नसतात, पण मथुरचं पहिला फॅन लोक पहिलेच सोशल मीडियावर viral करून टाकतात, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर म्हणजे भरपूर तकलीफ होते. पण आता काय त्याचे फॅनच एवढे आहेत पण कोणाला बोलू शकत नाही.
हम्म.
फक्त एवढंच आहे, ही घाई फक्त तुम्ही करू नका. ही घाई नाही झाली तर mathur तुम्हाला शंभर टक्के टॉपच्या पायऱ्यात आणि टॉपचाच पळताना दिसणार.
शंभर टक्के. मित्रांनो बघा असं काहीतरी नियोजन असतं आणि शुभम शेठ नियोजन करताना नेहमीच प्रत्येक गोष्टीचा विचार करून करत असतं. फॅन्स लोकांनी पण थोडंसं समजून अं, घ्यायला पाहिजे, कारण का एवढा मोठा नंदी आहे, एवढा मोठे नंदीचं नियोजन करायचं आहे, तुम्हाला कुठं ना कुठेतरी खुश ठेवण्याचाच प्रयत्न त्यांचा असणार आहे, मथुरचा असणार आहे. आत्तावर आतापर्यंत तुम्हाला खूप सारा आनंद मथुरने दिलेलाच आहे, पण बघा पडता काल कुठेतरी असताना तर काही गोष्टी तरी आपल्याला सांभाळून करायच्या असतात. दादा गुलाल त्या दिवशीचा किती महत्वाचा होता आणि काय आनंद होता त्या दिवशीचा?
अं, त्या दिवशीचा गुलाल म्हणजे भरपूरच महत्वाचा होता आमच्यासाठी, दादासाठी, म्हणजे आमचे सर्व अं, जे आरपी ग्रुप आहे आणि मथुरचे फॅन आहेत त्यांच्यासाठी अं, लाख मोलाचा आमचा गुलाल होता. कारण की भरपूर सारे प्रश्नचिन्ह होते, तेवढ्यांना मथुरने उत्तर दिलं आणि आम्हाला माहिती होतं का मथुरच्या गळ्यात आधार आहे तर विषयच नाही. दोन फेऱ्या तर आम्ही कोणाला सुट्टी देतच नसतो आणि तिसऱ्या फेऱ्याला पण सर्वांनी बघितलं, गाडी सुटून आली, तर सुटून नसते आली तर शंभर टक्के इतिहास घडून दाखवला असतंच बैलाने.
हम्म. दादा इतिहास तर घडतोय, जेव्हा जेव्हा गळ्यात आदात असतं ना तेव्हा तेव्हा mathur काही ना काहीतरी वेगळाच करीत असतं. बरेच वेळा असं झालेलं आहे की मथुरच्या गळ्यात आदात द्या, तो शंभर टक्के काही ना काहीतरी करून दाखवतो.
शंभर टक्के काय ना काय करणार. आता आधार तर आपला स्वतःचा तयार झालेला आहे, सर्जा mathur सुद्धा आमची भरपूर इच्छा आहे आता गाडी पळवायची आणि ही गाडी पण येत्या काळात पळलेलंच. आपला आझाद पण टॉप स्पीड लावते कारण की आणि त्याचा छोटा भाऊ आहे. त्याच्यानंतर ही गाडी सुद्धा आमच्या तीन फेऱ्याला पण शंभर टक्के कुठे जिथे काढू तिथे गुलाला तर दिसणार आणि मुंबईला सुद्धा ही गाडी आमची पळताना दिसेल लवकरच, सर्जा आणि mathur.
ओके दादा, जास्त वेळ नाही घेत. द- mathurचं कसं काय नियोजन करतात, कधी आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे?
अं, mathur अजून तरी थोडे दिवस आरामावरती आहे, कारण की काय आहे, त्या मैदानामध्ये चार फेरे पळालाय आणि भरपूर लांबचा प्रवास केलाय, अं, त्याच्यामुळे थोडे दिवस आराम देऊनच अं, mathurला बाहेर काढणार आहे.
दादा, आता आपण अं, दिवाळीला बरेचसे नंदी इकडे आणणार पण होतो, जसं आपला कॉकटेल झाला बोला किंवा बाजी झाला, कसं काय नियोजन करताय?
अं, काय झालं आता पाव आता पावसामुळे थोडं अं, इकडं नंदी उतरवले नाही आणि आता दोन्ही नंदी ते चांगले पळतात आणि चांगल्या फॉर्म मध्ये आहेत. त्याच्यामुळे जास्त नंदी असल्यानंतर नियोजन होत नाही आणि सर्व गोष्टी जरा दुर्लक्ष होते.
नियोजन होत नाही. हम्म.
त्याच्यामुळे सध्या तरी हे दोनच नंदी आपल्या बेड्यावर असतील आणि यांचंच नियोजन टॉप मध्ये दिसेल.
अं, नक्कीच दादा, याच्याकडे बघता तुम्हाला याचं फ्युचर काय दिसतंय सर्जाकडे बघताय?
त्यात त्याचं फ्युचर आता तुम्हाला सांगत नाही, पुढच्या वाईट मध्ये शंभर टक्के सांगणार.
दादा, जाता जाता या फॅन फॉलोविंग बद्दल बोला किंवा तुमच्या सोबत असणाऱ्या सवंगडी बद्दल सांगाल किंवा तुमचेच जवळची सवंगडी तुमचा भाऊ गौरव शेठ, गौरव शेठ बद्दल काय सांगाल?
गौरव शेठ बद्दल काय जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण की गौरव शेठ म्हणजे टॉपचा सुट्टी मेकर आहे आणि नियोजन सुद्धा आमचं टॉपचंच असतं, कारण की आम्ही हे सर्वांचा एकमत घेऊनच पुढे चालत असतो. पहिला दादाचा सल्ला घेणार, नंतर आमचा विचार घेणार, मगच आम्ही जे पण काय असते ते करत असतो. त्याच्यामुळे आणि गौरव अं, स्व- म्हणजे mathurची पण सुट्टी मुंबईमध्ये सध्या गौरवच करतोय, सर्जाची पण असेल तोच करतोय आणि चांगली अशी सुट्टी करतोय, कधी मागे पुढे नाही, म्हणजे एकदम परफेक्ट असतं त्याचं काम.
दादा, आजचा ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर गोरपेकर आणि जेव्हा जेव्हा गाडीवर बसते एकदम
अं, सूरजच्या बद्दल बी जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण की आपला घरचा ड्रायव्हर आहे. जेव्हा बोललो त्याला आपल्या गाडीवर बसायचंय तेव्हा दुसऱ्या कोणाच्या गाडीवर पण बसत नाही आणि चांगला असं आपला घरातला म्हणजे माझ्या घरचे संबंध आहेत सूरज सोबत. अं, कधी पण एका फोनवर फेर आणि आत्ताचा विषय असा आहे का बाकी ड्रायव्हर कधी फोन केला फेरा बिराला येत नाही, पण सूरज असं आहे का कधी पण त्याला कॉल करा, अं, आपण ज्या वेळेला देणार त्याला टायमिंग सांगणार त्याच्या आधीच तो मैदानावरती हजर असणार. अं, म्हणजे त्याला एक आम- आवड आहे आणि आमच्यासाठी म्हणजे कधी जे कुठेही कॉल करा तिथे येतोय. म्हणून जास्तीत जास्त ज्या मैदानात सूरज असेल त्या मैदानात मी सूरजलाच गाडीवरती बसवतो, मस्तूर असो किंवा सर्जा असो, अं, दोघांवरती आमचा सूरज ड्रायव्हरच असतो आणि एकदम म्हणजे प्रत्येक गाडी हाकलतो त्याला. आता दोघांचा पण जजमेंट काढलेला आहे, त्याच्यानुसार आम्ही त्यालाच बसवत असतो.
नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला या सर्जाच्या गुलालासाठी. आगामी वादळ असणार आहे सर्जा आणि याचं सर्जाचं नियोजन मध्ये पण टॉप मध्येच बघायला भेटणार आहे. शुभेच्छा दादा.
धन्यवाद भाऊ.